सातपूरमधील नीलकंठेश्वर मंदिराजवळ कालिका अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटमध्ये एक इसम आहे जे एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून तिथे ज्या महिला राहतात त्यांना हॅरेसमेंट करणं, अश्लील चाळे करणं किंवा त्यांना त्रास देणं, छेडछाड करणं असे बरेच प्रकार ते बऱ्याच वर्षापासून करत आहेत. आता दोन दिवसापूर्वीच तिथे शेजारीच राहणाऱ्या ज्या जाधव म्हणून आहेत त्या परिवाराला सुद्धा तसाच अनुभव आला. त्यामुळे अनेक वर्ष काही महिला या शांत होत्या की जी जोपर्यंत दुसरीला काही अनुभव येत नाही तोपर्यंत बिल्डिंगमध्ये काही चर्चा होत नव्हती. परंतु आता सामुदायिकपणे ज्या वेळेला महिला एकत्र आल्या तेव्हा प्रत्येकीला हा विचित्र अनुभव समोर आला आणि मग कालच इथे Satpur पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवलेली आहे आणि ही तक्रार नोंदवल्यानंतर तातडीनं ॲक्शन घेणं खरं तर अपेक्षित होतं. इथले जे अहिरे साहेब आहेत त्या त्यांच्याकडे आणि त्याचबरोबर इथल्या ज्या बारणे मॅडम आहेत त्यांच्याकडे ही तक्रार देण्यात आलेली होती. परंतु दोन दिवस उलटले तरी अजून कुठलीही ॲक्शन झालेली नव्हती. त्या स्वतः एकट्याच राहतात आणि त्यामुळे त्यांच्या खरं तर त्या त्यांना ते टेन्शन होतं किंवा भीती होती, म्हणून मी स्वतः आज या Satpur पोलीस स्टेशनमध्ये आले. इथे लगेचच डी सी पी काळे साहेब स्वतः उपस्थित झाले. त्यांनी पूर्णपणे ही केस समजावून घेतली आणि आता सखोल त्याच्या तपास करून लवकरच त्या इसमाला सुद्धा ताब्यात घेऊन इथे हजर करणार आहेत. आणि मी पण सांगितलेलं आहे की उद्या सहा वाजेपर्यंत त्या व्यक्तीला पकडून आणा, जिथे कुठे असेल लपलेले किंवा बसलेले त्यांना तिथून घेऊन येऊन इथे लवकरात लवकर ॲक्शन करा. ते जर झालं नाही तर आमची Mahila Aaghadi त्यांचा कार्यक्रम करेल असं मी त्यांना बजावलेले. आज आपण इतक्या घटना महाराष्ट्रात ऐकतो, जिल्ह्यात ऐकतो की लहान मुलींना बलात्कार होत आहेत, काही महिला ह्या आत्महत्या करतात. ह्या अशा विचित्र प्रवृत्तीमुळे आणि विकृतीमुळे महिलांना सुद्धा प्रचंड अशा मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. मला असं याच्या सहकार्य अपेक्षित आहे की निदान पोलीस डिपार्टमेंटने याच्यावर त्वरित ॲक्शन घ्यावी. जी कोणती केस यांच्याकडे येईल त्याचा लगेच तपास करून त्याच्यात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर लगेच कडक कारवाई केली तर मला वाटतं या गुन्ह्यांना आळा बसेल. त्यामुळे माझी या निमित्ताने मी काळे साहेबांना इथे सांगितलेलं आहे की तातडीनं त्याच्यावर कारवाई करा.